नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. तुम्ही बघू शकत असाल, उत्तर माणमधील जाधववाडी गावातील हा बंधारा आहे. या वड्यावरचा बंधारा भरून ओव्हरफ्लो होत आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे सहा ते सात बंधारे या वड्यावरती आहेत. तसेच बिजवडी पंचक्रोशी व उत्तर माणमधील सर्रास गावांना समाधानकारक पाऊस पडल्यामुळे बळीराजा सुद्धा सुखावलेला आहे.
चालतं त्यांना चार दोन दिवस नसला तरी.
तुम्ही बघू शकत असाल, पाणी झुळूझुळू वाहू लागलेलं आहे. स्वच्छ आणि निर्मळ पाणी या ठिकाणी वरुण राजांची दमदार हजेरी उत्तर माणमध्ये लागल्यामुळे पावसाने पाणीसाठी अक्षरशः तुडुंब भरून ओव्हरफ्लो होत आहेत. तुम्ही मित्रांनो बघू शकत असाल, काही ठिकाणी पेरणीपूर्व मशागतीची कामे झालेली असून मा उत्तर माणमधील बळीराजा सध्या वापसा येण्याची वाट बघत आहे. जमिनीला समाधानकारक वापसा आल्यानंतर पेरणीपूर्व मशागतीला सुद्धा सुरुवात होणार आहे. तुम्ही बघू शकत असाल, अशा विहिरी ज्या आहेत त्या काटोकाट तुडुंब भरलेल्या आहेत व नाला बिल्डिंगच्या ताली, त्याच्यानंतर छोटे मोठे सिमेंट बंधारे, नाला बांध भरून असे पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागलेले आहेत. आणि मित्रांनो, अजून मृग नक्षत्रामधील या समाधानकारक पावसामुळे शेती करणाऱ्या बळीराजाला चांगले दिवस येणार आहेत. तुम्ही बघू शकत असाल, माण तालुक्यामध्ये मृग नक्षत्राचा पाऊस खूप कमी प्रमाणात पडतो, परंतु यावर्षी वरुण राजा बळीरा बळीराजावरती मेहरबान झाल्यामुळे तुम्ही बघू शकत असाल, पाणीसाठी असे तुडुंब भरलेले आहेत आणि या पाण्यामुळेच बळीराजाचे पुढचे दिवस खूप छान असे येणार आहेत. फळबाग लागवड असू द्या, जे पण काही आहे ते या ठिकाणी शेतकऱ्याचे पाणीसाठे भरल्यामुळे शेतीच्या कामाला वेग येणार आहे. आणि भविष्यामध्ये नगदी पिकं म्हणजे उत्तर माणमध्ये मूग, वाटाणा, बाजरी, सोयाबीन आणि आता पाणीसाठे तुडुंब भरल्यामुळे भुईमुंग असेल, त्याच्यानंतर काही जणांच्या डाळिंबाच्या बागा आहेत, आंब्याच्या बागा आहेत. तर हे बागधारक शेतकरी सध्या समाधान व्यक्त करताना दिसत आहेत. आणि अजूनसुद्धा उत्तर माणमध्ये मान्सून सक्रिय आहे. पाऊस पडण्यासारखी या उत्तर माणमध्ये परिस्थिती आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी पेरलं होतं त्यांचं जरी थोड्याफार प्रमाणात नुकसान होणार असलं तरी राहिलेल्या सर्व बळीराजाला या पावसामुळे नक्कीच समाधान मिळणार आहे. तुम्ही बघू शकत असाल व्हिडिओमध्ये.